नमस्कार, सानीकलारंग या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. श्रावण सोमवारनिमित्त महादेवाचं एक छान मजेशीर भजन म्हणत आहे. नक्की लिहून घ्या, म्हणून बघा आणि नक्की सबस्क्राईब करा बरं का. त्रिशूल घेऊन, त्रिशूल घेऊन, त्रिशूल घेऊन नाचे शंभू भोलानाथ. त्रिशूल घेऊन, त्रिशूल घेऊन, त्रिशूल घेऊन नाचे शंभू भोलानाथ. गर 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 फिरविती वरवर, गर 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 फिरविती वरवर, नाचे रे तालात, नाचे रे तालात. त्रिशूल घेऊन, त्रिशूल घेऊन, त्रिशूल घेऊन नाचे शंभू भोलानाथ. त्रिशूल घेऊन नाचे शंभू भोलानाथ. डमरू वाजे डम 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 डम, डमरू वाजे डम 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 डम, शंभू बोले बम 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 बम, शंभू बोले बम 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 बम, नाचे ठेक्यात, नाचे ठेक्यात. त्रिशूल घेऊन, त्रिशूल घेऊन, त्रिशूल घेऊन नाचे शंभू भोलानाथ. त्रिशूल घेऊन नाचे शंभू भोलानाथ. गर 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 फिरविती वरवर, गर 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 फिरविती वरवर, नाचे रे तालात, नाचे रे तालात. त्रिशूल घेऊन, त्रिशूल घेऊन, त्रिशूल घेऊन नाचे शंभू भोलानाथ. शंकरा संग संग नाचे पार्वती, शंकरा संग संग नाचे पार्वती, सारे देवगण कौतुक पाहती, सारे देवगण कौतुक पाहती. फुले उधळली टाळ्या वाजवती, फुले उधळली टाळ्या वाजवती, सारे जोरात, सारे जोरात. त्रिशूल घेऊन, त्रिशूल घेऊन, त्रिशूल घेऊन नाचे शंभू भोलानाथ. त्रिशूल घेऊन नाचे शंभू भोलानाथ. गर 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 फिरविती वरवर, गर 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 फिरविती वरवर, नाचे तालात, नाचे रे तालात. त्रिशूल घेऊन, त्रिशूल घेऊन, त्रिशूल घेऊन नाचे शंभू भोलेनाथ, शंभू भोलेनाथ, शंभू भोलेनाथ.